स्वस्त औषधाच्या बहाण्याने महिलेची 1.5 कोटींची फसवणूक, दोघांवर गुन्हा दाखल. मिरजेतील घटना. स्वस्त दरात औषधे देण्याच्या बहाण्याने मिरजेतील औषध दुकानदार महिलेची सुमारे 1.5 कोटींची फसवणूक करण्यात आलेली आहे. या प्रकरणी दोन भामट्यांविरोधात मिरज शहर पोलीस ठाण्यात मंगळवार दिनांक 7 ऑक्टोबर रोजी गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. विजयश्री सचिन उंडाळे, वय वर्ष 48, राहणार ब्राह्मणपुरी, मिरज यांनी याबाबत फिर्याद दिलेली आहे आणि पोलिसांनी दिलेली माहिती अशी की विजयश्री उंडाळे यांचे मिरजेत ब्राह्मणपुरीत श्री स्वस्त औषधी दुकान आहे. 6 महिन्यांपूर्वी उंडाळे यांना हर्ष तोलानी, अरुण कुमार असे नाव सांगणाऱ्या दोघांनी आमच्या व्हॉट्सॲप क्रमांकावरून संपर्क साधला. उंडाळे यांना ऑनलाईन लिंक पाठवून आभासी ॲपमध्ये नोंदणी करण्यास सांगितले आणि या ॲपवरून स्वस्त औषधे खरेदी केल्यास अधिक नफा मिळणार असल्याचे भासवले. उंडाळे यांनी ॲप डाउनलोड करून त्याद्वारे औषधे खरेदी रक्कम पाठवली. 13 मार्च ते 6 जून या 4 महिन्यात हर्ष तोलानी, अरुण कुमार यांनी सांगितलेल्या वेगवेगळ्या बँक खात्यांवर उंडाळे यांनी रक्कम पाठवली. त्यानंतर आणखीन पैसे दिले नाही तर सर्व पैसे बुडतील अशी भीती घालून उंडाळे यांच्या बँक खात्यावरून वेगवेगळ्या बँक खात्यांवर ऑनलाईन पद्धतीने पैसे पाठवण्यास भाग पाडले. उंडाळे यांच्याकडून तब्बल एकूण 1,43,31,000 एवढी रक्कम घेतली. त्यानंतर हर्ष तोलानी, अरुण कुमार यांनी औषधं न देता फसवणूक केल्याची तक्रार उंडाळे यांनी शहर पोलिसात दिलेली आहे. या प्रकरणी दोघांविरोधात BNS 318 आणि माहिती तंत्रज्ञान कायदा कलम 66 क, 66 ड नुसार गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. दोघा संशयितांचा पोलिसांनी मोबाईल क्रमांकावरून शोध सुरू केलेला आहे. Bureau report, SBN Marathi, Miraj.